लोकशिक्षण, लोकसंस्कृती आणि लोकसाहित्याचं स्फुल्लिंग चेतवणारा कार्यक्रम लोकजागर. लोकजागर.
श्रोते हो, आज आपण लोकजागरमध्ये ऐकणार आहात पर्यावरणातील जैवविविधता, प्राणी आणि पक्ष्यांचं महत्त्व या विषयावर पर्यावरणवादी अतुल तिखे यांची स्नेहल ठाकरे यांनी घेतलेली मुलाखत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत आशिष गावंडे.
श्रोते हो नमस्कार. आजच्या या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, काम करणारा प्राणी म्हणजे माणूस. काम करत करतच माणूस स्वतःला घडवत गेला, कामाचं स्वरूप बदलत गेलं आणि माणूसही बदलत गेला. माणूस बदलत गेला आणि कुटुंब व्यवस्था बदलली, समाज बदलला. त्यामुळे माणूसपणाच्या मुळाशी त्याची काम करण्याची पद्धतही बदलली. ही काम करण्याची पद्धत, त्याची कला आणि त्याचं विज्ञान माणसानं विकसित केलं आणि ते करता करता तो स्वतःला शोधत गेला. खूप वर्ष गेली, काळ गेला, तरीही माणसाचा शोध पूर्णच झाला नाही. तो अजूनही अविरत चालू आहे. तो नवनवीन रूपाने बदलत आहे. तो निसर्गाच्या संबंधाचा प्रवास, पर्यावरणाचं संतुलन, प्राणी पक्षी पर्यावरणास कसे महत्वाचे अशा नाना विविध विषयांवर बातचीत करण्याकरता आजच्या या कार्यक्रमात आमंत्रित केलं आहे सामाजिक समन्वयक म्हणून पुनर्वसन मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावती येथे काम करणारे अतुल दिगंबर तिखे सरांशी आपण बातचीत करूयात. नमस्कार सर, आजच्या या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करते. नमस्कार.
नमस्कार
सर, आपण एक सामाजिक समन्वयक म्हणून काम करत आहात, तर माझा पहिला प्रश्न आपल्याला हाच असेल की आपल्या हा निसर्ग संरक्षण प्रवासाची जी सुरुवात आहे ही कशी झाली आणि या क्षेत्रात येण्यापाठीमागची प्रेरणा नेमकी काय होती?
1994-95 याच्या दरम्यान मी निसर्ग संरक्षण संस्था अमरावती यांनी आयोजित केलेल्या निसर्ग शिबिराला पहिल्यांदा उपस्थित झालेलो होतो.
अच्छा.
तोपर्यंत वन्य प्राणी किंवा जंगल म्हणजे काय हे फक्त आम्ही ऐकायचो, पण त्यामध्ये खूप साऱ्या मिथ्स जरा जास्त होत्या की जंगल म्हणजे तिथे वाघ असतो, तो माणसाला खातो किंवा अस्वल असते ती खाते, अशा वेगवेगळ्या मिथ्स होत्या. मी पहिल्यांदा जेव्हा जंगलाच्या सानिध्यात गेलो, तिथली 3 दिवसाच्या शिबिरामध्ये मी जंगलाबद्दल जाणून घेतलं. मग जंगलात गेल्यावर मला कळलं की जंगलात फक्त वाघ नसतो तर पक्षी पण असतात, फुलपाखरे असतात, काही कीटक असतात, वेली आहेत, झाडे आहेत, काही औषधी वनस्पती आहे. मग त्यांचं महत्व त्या 3 दिवसात जेवढं आत्मसात करता येईल ते सगळं करण्याचा प्रयत्न केला. आणि मग अनुत्तरित जे प्रश्न होते त्याचा मागे लागता लागता या निसर्गाशी एक जवळीकता निर्माण झाली.
आणि त्यातूनच हा माझा प्रवास सुरू झाला.
सर, हा जो आपला निसर्गाचा प्रवास आहे हा खूप अतिशय छान पद्धतीने सुरू झाला, पण निसर्गातच आपलं करिअर पुढं केलं पाहिजे किंवा आपण यामध्येच आपलं योगदान दिलं पाहिजे असं आपल्याला का वाटलं?
तसं बघितलं तर भरपूर साऱ्या चळवळी या सुरू असतात, पण निसर्ग संरक्षणाकरिता उभे राहणारे मोजके लोक आहेत. यातून कोणाचा आर्थिक फायदा होत नसल्याने या चळवळीकडे कुणी वळत नाही.
बरोबर.
तर निसर्गाबद्दल असलेली प्रेरणा आणि निसर्गाचं आपल्या आयुष्यात असलेलं महत्व याच्यामुळे मला पर्यावरणाकडे वळण्याची इच्छा झाली आणि त्यातूनच मग याच क्षेत्रात रोजगार करण्याची पण इच्छा व्यक्त झाली.
अच्छा. अच्छा. सर, मेळघाट आहे, पेंच आहे, बोर आणि उमरेड करंजाळा आहे, अशा विविध टायगर रिझर्व्हमध्ये काम करण्याचा एकूण अनुभव आपण घेतलेला आहात, तर त्याविषयी आपण नेमकं काय सांगाल?
प्रत्येक जंगलाचं एक वैशिष्ट्य असतं. जसं आपण मेळघाटचा जर का विषय केला तर मेळघाटमध्ये असलेल्या उंच खोल दऱ्या, तिथलं प्राणी जीवन वेगळं आहे, तिथलं अधिवास हा वेगळा आहे.
बरोबर.
तर प्रत्येक जंगलाचं वेगवेगळं अधिवास आहे. तर त्या जंगलाचा जर का विचार केला तर प्रत्येक ठिकाणच्या अधिवासानुसार तिथे बदललेली वनस्पती यांची प्रजाती असेल, प्राण्यांच्या प्रजातीत थोडाफार हे पडतो. त्यानंतर पक्ष्यांच्या खूप साऱ्या जातींमध्ये फरक पडतो, म्हणजे आपल्या इकडे मेळघाटात जे मिळत नसतील ते तिकडे मिळतील.
अच्छा. अच्छा.
त्यामुळे प्रत्येक अधिवासाचं एक महत्त्व आहे.
हं, हं.
आणि जंगल हे फक्त जंगल म्हणून न बघता जंगल का महत्वाचं आहे आणि ते कशा प्रकारे आपल्या आयुष्याचं उदरनिर्वाहाचं काम करतं.
हं, हं.
कारण लोकांना फक्त एवढंच माहीत असतं की उदरनिर्वाह करायला पैसा लागतो, पण आयुष्यात फक्त पैसाच हे नाही आहे.
बरोबर. हं.
निसर्ग आहे म्हणून आपण आज जिवंत आहोत. कारण आपण आज विज्ञान युगात आहोत, आपण सगळ्या गोष्टी तयार केलेल्या आहेत, पण आजही आपण ऑक्सिजन तयार करण्यास असमर्थ आहोत आणि ऑक्सिजन मिळतो आपल्याला पर्यावरणातून. तर प्रत्येक जंगलाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, वेगळी जैवविविधता आहे तिथली. तर असं वेगळेपण प्रत्येक जंगलाचं आहे.
अगदी बरोबर बोललात सर, की ऑक्सिजन हे फक्त निसर्ग म्हणजे पर्यावरणच उपलब्ध करून देऊ शकतं. तो शोध अजूनही मानवाला लागलेला नाही आणि मला नाही वाटत की तो शोध मानवाला कदाचित लागेलही. कारण निसर्ग जे देतो ना ते भरभरून देतो, त्याची अपेक्षा कुठलीच नसते. पण मानवाची मात्र काहीतरी देतो तर ती घेण्याची अपेक्षा मात्र नक्कीच असते. सर, आता आपल्या भारतामध्ये जैवविविधतेवरती भरपूर प्रमाणात काम सुरुवात झालेली आहे आणि त्याविषयी नेमकं तुम्ही काय सांगाल?
भारतातली जी जैवविविधता आहे ती फक्त काही लोकांनी किंवा सरकारनी त्याचं संवर्धन करण्याची गरज नाही आहे, तर आपण प्रत्येक नागरिकांनी तिचं संरक्षण करणे महत्वाचं आहे. आणि सध्याच्या काळात जे विविध उपाययोजना, विविध प्रकल्प विविध अधिवासांच्या संरक्षणासाठी राबवले जात आहेत, त्यामुळे भविष्यात आणखी काही दिवस किंवा कायमस्वरूपी ते अधिवास आपल्याला उपलब्ध राहतील आणि त्याचा आपली पुढची पिढी पण त्याचा लाभ घेईल.
अच्छा. अच्छा. सर, मगाशी बोलताना तुम्ही सांगितलं की जंगलामध्ये वाघ आहे, प्राणी आहेत, पक्षी आहेत, या सगळ्यांचा महत्वाचाच वाटा पर्यावरणामध्ये असतो. पण व्याघ्र प्रकल्प हा जो सुरू झाला आहे हा फक्त व्याघ्र प्रकल्प म्हणूनच का सुरू झाला? इतरही प्राणी पक्षी आहेत, त्यांच्या नावाने सुद्धा एखादा प्रकल्प सुरू करता येऊ शकत होता, तर याविषयी आपण काय सांगाल?
अगदी बरोबर मॅडम तुमचं. भारतामध्ये व्याघ्र प्रकल्प नावाने सगळे प्रकल्प चालतात.
हो.
एक्सेप्ट जर का आपण गुजरातमधला गीर प्रकल्पावर जर का गेलो तर तोच फक्त एक सिंहांसाठी च्या नावाने चालतो.
अच्छा.
तर आपल्या ज्याही ठिकाणी भारतात वाघ आढळतात, जसं तुम्ही आसामकडे जर का आपण गेलो तर तिथे जंगली म्हशी पण आहेत, त्या पण आज नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत, म्हणजे अगदी कमी संख्या आहे त्याची.
अच्छा.
दुसरा आढळणारा तिथला प्राणी म्हणजे गेंडा आहे. त्या व्यतिरिक्त कान्हामध्ये जर का आलो तर तिथे वाघापेक्षाही बारसिंगा जो आहे तो आहे.
अच्छा.
पण हे सगळे जे प्राणी आहेत हे फूड चेनमध्ये टायगरच्या खाली आहेत आणि प्रत्येकाचं कन्झर्वेशन वेगळ्याने करायची गरज पडत नाही. तुम्ही वाघाच्या अधिवासाचं जरी संरक्षण केलं तर त्या अधिवासात राहणारे सगळ्या प्राण्यांचं संरक्षण आणि त्यांची वाढ होते.
अच्छा.
त्यामुळेच आपल्या इथे वाघ याला प्रतीक बनवून व्याघ्र प्रकल्प स्थापन केले गेले आणि त्या अंतर्गत सर्व प्राण्यांची, म्हणजे व्याघ्र प्रकल्प म्हणजे फक्त इथं वाघांचंच अधिवासाचा किंवा वाघांचंच संरक्षण केलं जातं असं नाही, तर त्या जंगलात येणाऱ्या सर्व प्राण्यांचं, सर्व पक्ष्यांचं, म्हणजे झाडे असतील, कीटक असतील, या सगळ्यांचं त्यामध्ये संरक्षण होतं. म्हणून आपण व्याघ्र प्रकल्प असा त्याचा उल्लेख करतो.
सर, टायगर मॉनिटरिंग म्हणजे नेमकं काय, त्याविषयी काय सांगाल?
काळानुसार वाघाच्या गणनेचे प्रकार बदलत गेले. सुरुवातीला जंगलात पायी फिरून जिथे पगमार्क मिळायचे तिथे एक लाकडी चौकट टाकून त्यामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिस टाकून तिथले आपण प्लास्टर कास्ट घ्यायचो आणि मग तिथल्या ठशांचे ट्रेस पेपरवर हे घेऊन मग ते इतर वाघांच्या सारखे जुळतात का की वेगळं आहे याच्यावरून एक संख्या आधी ठरवल्या जायची.
अच्छा. अच्छा.
त्यानंतर आपण थोडं आधुनिकीकडे आलो, कॅमेरा ट्रॅप्स आले. सध्याच्या परिस्थितीत सगळ्या भारतातली जी व्याघ्रगणना होते ती आता सगळी कॅमेरा ट्रॅपिंगच्या माध्यमातून होते आणि याच्यामध्ये 25 दिवसाचा एक पिरियड असतो, त्याच्यामध्ये 2 कॅमेरा अमोरासमोर लावले जातात आणि या कॅमेऱ्यात लेफ्ट आणि राईट अशा दोन्ही फ्रँक ज्या येतात त्याच्यावरून त्यांचं विश्लेषण करून किती वाघ आहेत याचा एक्झॅक्ट आकडा काढला जातो.
अच्छा. अच्छा.
आता खूप जणांना हा प्रश्न पडतो की वाघांच्या अंगावरचे दिसणारे पट्टे सारखे असतील, पण असं नसतं.
हो.
जसे आपले प्रत्येक मानवांच्या हाताचे पंजे वेगवेगळे असतात तसं प्रत्येक वाघाच्या अंगावर असणाऱ्या पट्ट्यांमध्ये काहीतरी विशेषता असते, ते एक दुसऱ्यासारखे कॉमन नसतात.
अच्छा.
या प्रकारे आता आपण शास्त्रीय दृष्टीने वाघांची संख्या काढतो.
मोजल्या जातात.
आता दर 4 वर्षांनी अखिल भारतीय व्याघ्र गणना केली जाते, तर त्यामध्ये येणारा जो डेटा आहे त्याच्यातून मग भारतात किती वाघ आहेत, कोण्या रिजनमध्ये किती आहेत, मग मागच्या याच्यात किती होते, त्याच्यावरून एक त्याचा विश्लेषण केलं जातं की कुठे कमी झाले, कुठे वाढले. या पद्धतीने आता सध्या काम.
सर, प्रकल्पग्रस्त आणि पुनर्वसित गावांमध्ये पक्षी, वाघ संवर्धनाबाबत नवनवीन उपक्रम राबवले जातात, तर त्या उपक्रमांविषयी तुम्ही काय सांगाल? का बरं राबवण्याची गरज आहे असं आपल्याला वाटतं?
कोणत्याही व्याघ्र अधिवासात काही गावं असतात आणि तिथे वन्य प्राणी आणि माणूस यांचा संघर्ष उद्भवण्याची शक्यता असते.
त्याचबरोबर दुर्मिळ क्षेत्रात असल्यामुळे त्यांना ज्या रोजगार किंवा आरोग्याच्या सुखसुविधा असतील ह्या ज्या मिळायला पाहिजे त्या मिळण्यासाठी त्यांना खूप फरफट करावी लागते, म्हणजे बाहेर निघावं लागतं.
बरोबर.
आणि अशातच मग शासनाची एक योजना आहे की पुनर्वसन. आता व्याघ्र प्रकल्पातून होणारं जे पुनर्वसन आहे हे सगळं त्या गावाच्या ऐच्छिक क्रियेनुसार चालतं, त्यांनी संमती दिल्यावर चालतं.
अच्छा.
तर मग त्यांना खूप लोकांची ही पण इच्छा असते की आमचा वाघ वाचला पाहिजे म्हणून आम्हाला गावाच्या बाहेर जायचं आहे, म्हणजे दुसऱ्या ठिकाणी जायचं जेणेकरून वाघ आपला वाचेल.
अच्छा.
म्हणजे आपल्या इथे खूप साऱ्या जातींकडे जरी गेलो आपण तर वन्य प्राणी हे त्यांचे आराध्य आहेत, तर त्यांच्यातून पण त्याची चळवळ असते. मग आपण त्याच्यातून वेगवेगळे शिबिरं घेऊन त्यांना माहिती देणे का महत्वाचं आहे, पुनर्वसित झाल्यावर तुम्हाला काय फायदे मिळतील, तुमच्या काय गोष्टी सुधारतील, सोबत तुमच्या देवताला म्हणजे आता आपल्या इथं वाघाला कुलामामा म्हणतात, तर मग त्यांचा काय फायदा होईल, अशा वेगवेगळ्या उपाययोजनासाठी आपण त्यांचं कार्य करतो.
बरोबर. सर, आपल्या या कार्यक्रमामध्ये आता वेळ झाली आहे ते एक गाणं ऐकण्याची, तर आपल्या श्रोत्यांना आपण कुठलं गाणं ऐकवाल?
हिरवा निसर्ग.
खूप सुंदर गाणं सर निवडलं आपण. चला श्रोते हो, आपण ऐकूया छानसं हे गीत. श्रोते हो, आपण आजच्या या कार्यक्रमात बातचीत करीत आहोत मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावती येथे पुनर्वसनमध्ये काम करणारे सामाजिक समन्वयक म्हणून अतुल दिगंबर तिखे सरांशी. सर, आपण मगाशी बोलत होतो की व्याघ्र गणना कशा पद्धतीने केली जाते, पण वाघांसोबतच पक्ष्यांचं देखील महत्व खूप महत्वाचं आहे. कारण वाघ जरी मोठा दिसत असला आणि पक्षी छोटे जरी असेल तरी त्याचं पर्यावरणामध्ये खूप महत्व असतं. तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
खूप सुंदर प्रश्न आहे तुमचा. वाघ जरी मोठा असला आणि पक्षी छोटे असले तरी त्याचं संवर्धन कसं होतं? जेव्हाही आपण एखाद्या व्याघ्र प्रकल्पाच्या जंगलात गेलो तर तिथल्या वाघाला टार्गेट करून आपण तिथलं संरक्षण करण्याचा प्रयत्न करतो. हे संरक्षण करताना तिथले जे नियम आहेत ते थोडेसे कडक होतात.
बरोबर.
त्याच्यामुळे तिथे वृक्षतोड, अवैध खनन किंवा अतिक्रमण किंवा बाकीच्या ज्या गोष्टी होणाऱ्या आहेत त्याच्यावर खूप सारे निर्बंध येतात.
अच्छा.
त्यामुळे काय होतं की जो अधिवास असतो नैसर्गिकरित्या तो अधिवास राहतो. त्यामुळे त्या अधिवासात असणारे फक्त पक्षीच नाही तर आढळणाऱ्या विविध कीटकांच्या प्रजाती असतील, फुलपाखरांच्या प्रजाती असतील, पक्षी आहेत, सरपटणारे प्राणी आहेत, या सगळ्यांचं संरक्षण होतं आणि वेगळ्याने काही करायची गरज पडत नाही.
अच्छा.
त्यातूनच वाघाच्या संरक्षणासोबतच त्यांचं होतं. आता प्रत्येकाचं त्या अधिवासात असलेलं महत्व जे आहे त्यानुसार ते त्यामध्ये आपलं योगदान देत असतात. आता आपण पक्षी पकडले तर काही पक्षी फक्त कीटक खाण्याचंच काम करतील, काही पक्षी फळे खाऊन त्याची बीज प्रसारित करण्याचं म्हणजे झाडं लावण्याचं काम करतात, काही पाण्याला क्लीन ठेवण्याचं काम करतात कीटक खाऊन पाण्यातले, काही शिकारी पक्षी आहेत जे यांची ओव्हर पॉप्युलेशन होऊ नये म्हणून त्यांच्यावर कंट्रोल ठेवण्याचं काम करतात, काही गिधाडसारखे पक्षी आहेत जे जंगलात जर का कोणता प्राणी मरून पडला तर सफाई कामगार म्हणून काम करतात.
अच्छा. बरं. अच्छा. अच्छा. बरोबर.
तर वाघासोबतच त्या अधिवासात असणाऱ्या सर्व पक्षी, कीटक यांचं सुद्धा त्यामध्ये संरक्षण होतं.
तर खूप छान सांगितलं. पण आता सध्याच्या हिवाळा सुरू झालेला आहे आणि जनजागृती केल्यामुळे आता भरपूरशा लोकांना पक्ष्यांचं महत्व म्हणा किंवा मग वाघ बघण्याचं महत्व लोकांना भरपूरसं दिसून येत आहे.
तर काही पक्षी असे आहेत की जे बाहेरच्या देशातून स्थलांतरण करत असतात, तर हे स्थलांतरण करण्यापाठीमागचं नेमकं काय कारण आहे आणि असे कुठले पक्षी आपल्याला कोणकोणत्या भागामध्ये बघायला मिळतात?
हिवाळ्यात आपल्याकडे खूप सारे पानपक्षी स्थलांतर होऊन येत असतात.
अच्छा.
त्यातले काही युरोप कंट्रीजकडून, काही हिमालयाच्या रेंजेसकडून.
हम्म.
तर तो जो काळ आहे त्या काळात आता तिकडे बर्फ खूप सारा वाढायला लागतो. तिथला त्यांना खाद्य किंवा इतर गोष्टीसाठी किंवा वातावरण खूप थंड झाल्यामुळे जिवंत राहण्यासाठी त्यांची निसर्ग क्रमानुसार सुरू असलेली जी दिनचर्या आहे किंवा आपण निसर्गक्रम म्हणू आपण त्याला, त्यानुसार खूप सारे पक्षी आपल्या इकडे मायग्रेट होऊन येत असतात.
हम्म.
त्यामध्ये आपल्या इकडे ब्राह्मणी डक्स असेल, ब्लॅक रेड स्टार्ट असतील, पेंटेड स्टॉर्क आहेत पक्षी, त्या दमायझल क्रेन्स आहेत, त्या पण आता मायग्रेट होऊन आपल्या इकडे येण्यास सुरुवात झालेली आहे.
अच्छा.
तसे खूप सारे पक्षी आपल्या इकडे येतात. आता जर का हे बघितलं तर मध्यंतरीच्या काळात पक्ष्यांचं आपल्या पूर्वजांना किंवा आपल्या मागच्या जर का 20-40 वर्ष मागे गेलो तर आपल्या घरातल्या लोकांना पण खूप छान नॉलेज होतं.
हम्म. अच्छा.
कोणता पक्षी कधी येतो, कोणता पक्षी दिसला नाही. जसं आता धोबी हा पक्षी दिसायला सुरुवात झाली की हे म्हणायचे की आता पावसाळा संपत आला आहे.
हम्म.
मायग्रेटरी बर्ड्समध्ये जसे जसे मायग्रेटरी बर्ड्स दिसायला लागले की त्यांना समजून जायचं की आता हिवाळा सुरू झालेला आहे.
हो, जसं आता ते एका पक्ष्याचं आता तो काय बोलतो हे माहित नाही, पण आपल्या मानवाला ऐकू येतं पेर तेव्हा पेर तेव्हा. तर हे खूप सुंदर पक्ष्यांचं हे राहतं.
आपली जी सिस्टीम होती आधीची, आता आपण विज्ञानाच्या आधारित सगळं चालतो.
हम्म. हो.
पाऊस कधी येणार आहे त्याचे अहवाल अंदाज घेतो.
हम्म. हम्म.
आधीच्या लोकांकडे हे साधनं नव्हती, म्हणून त्यांचा सगळ्यात जास्त विश्वास हा निसर्गावर होता.
बरोबर.
मानव एक वेळा चूक करू शकतो पण निसर्ग कधीच करू शकणार नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे पाईट कुकू जी आहे, जी पेरतेवा पेरतेवा तिने आवाज द्यायला सुरुवात केली की आपल्या इकडले शेतकरी तयार व्हायचे की आता पावसाला सुरुवात होणार आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
तर आपण ज्या गोष्टी आपल्या पूर्वजांनी सर्व निसर्गावर केल्या, आता फक्त काळ बदललेला आहे.
हम्म.
आता आपण आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा प्रयत्न करतो, पण अजूनही काही लोक असे आहेत जे अजूनही निसर्गातलं जे ज्ञान आहे त्याच्यावरच आधारित आपलं अवलंबून आहेत.
युगाकडे. सर, आता तुम्ही जसं सांगितलं की पूर्वीच्या काळी पक्ष्यांवरती किंवा पर्यावरणाच्या अनुषंगाने ते घ्यायचे आणि आता सध्या आधुनिक तंत्रज्ञानामुळे घेत आहे, पण जंगलातील जे मानवी हस्तक्षेप कमी जास्त झाल्यावर पक्षी आणि वाघांच्या उपस्थितीत नेमके कोणकोणते बदल आपल्याला घडलेले दिसून येतात?
जिथे जिथे मानवी हस्तक्षेप वाढलेला आहे, कारण आता प्रत्येक पक्ष्यांच्या बद्दल जर का बोलायचं झालं तर पक्ष्यांचे पण खूप सारे अधिवास आहेत.
हम्म.
गवताळी अधिवास आहे, दलदलयुक्त अधिवास आहे, काहींना दाट झाडींचा प्रदेश लागतो, काहींना थोडंसं विरळ प्रदेश लागतो. तर जेवढा मानवांचा तिथल्या जैवविविधतेवर किंवा तिथल्या अधिवासावर जेवढा प्रभाव पडेल तेवढं तिथल्या पक्ष्यांच्या संदर्भात आपलं संख्या कमी होईल.
हम्म.
कारण जेवढा दबाव वाढेल तेवढी पक्ष्यांची संख्या कमी होईल.
हम्म.
माणसांचा जर का त्यावरचा दबाव कमी झाला तर त्यांची संख्या नक्कीच वाढेल.
हम्म. हम्म. हम्म.
आता उदाहरणार्थ घ्यायचं तर आपली चिमणी, तर ही चिमणी आधी खूप संख्येत दिसायची. त्याच्या मागचे कारण हे होते की आधी कौलाचे घरं होते, कारण ही मोस्टली शेतापेक्षा घरांच्या म्हणजे गावाच्या कडे जरा जास्त राहायचं.
हम्म. हम्म.
तर मग आता घराचं आपलं स्वरूप बदललं. घराचं स्वरूप बदलताना कौलाच्या जागी म्हणजे तिथं खूप साऱ्या जागा मिळायच्या पक्ष्यांना घर करायला, त्याच्या जागी आता सिमेंटचे आपले स्लॅबचे घर आली, जागा नसतात.
हम्म. बर.
तो त्याच्यानंतर शेतीकडे गेलो आपण तर शेतीमध्ये आजकाल फवारणी केली जाते, त्याच्यामुळे पण खूप साऱ्या पक्ष्यांवर हे आले. हा मानवांचा असलेला दबाव आपण म्हणू शकतो. पण आपण जर का सेंद्रिय पद्धतीकडे वळलो तर हळूहळू कमी झालेली संख्या वाढेल, तर मग तो कमीतून दिसणारा जो फरक आहे तो ठरेल.
सर, एक निसर्ग प्रशिक्षक म्हणून पक्षी सप्ताहासारख्या असे अनेक उपक्रमांमध्ये विद्यार्थ्यांवर नेमके काय परिणाम दिसायला पाहिजेत असं आपल्याला वाटतं? कारण निसर्ग भ्रमंतीसाठी जेव्हा आपण जातो तेव्हा त्याचं महत्व तुम्ही कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना पटवून देता?
मोठ्यांना निसर्ग संरक्षणासाठी जागृत करणे थोडं कठीण काम आहे. पण आपल्या इथं आज आपण एक म्हणतो ना की लहान मुलं हे मातीचा गोळा असतात, त्यांना जसं आपण घडवू तसं ते घडत जातात.
ते घडत जातात.
मग आता शाळेतले, कॉलेजमधले जे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी आम्ही विविध प्रेझेंटेशन म्हणजे सादरीकरण घेतो. वन्य प्राणी असतील, पक्षी असतील किंवा सरपटणारे प्राणी असतील, याबद्दल खूप साऱ्या ज्या मिथ्स असतात किंवा साप डूक धरून बसतो, तर त्याचा आम्ही खरेपणा काय आहे ते विद्यार्थ्यांना सांगतो. मग त्याचसोबत मग त्यांचं महत्व काय की शेतात जाऊन आपण पेरणी करतो, तर आपण जे पेरणी करतो ते उगवतं, कारण ते आपण पेरू तेव्हाच उगवेल. पण निसर्गात अशी काही झाडं आहेत, अशाही काही वनस्पती आहेत ज्या पक्ष्यांच्या माध्यमातून जर का डिस्पर्स झाल्या तरच त्या उगवतील, त्या उगवणारच नाही तशा. तर मग आपण ते त्यांना महत्व, मग निसर्गात तुमची भूमिका का महत्वाची आहे हे विद्यार्थ्यांना पण आम्ही पटवून सांगतो. कारण जेवढे पर्यावरण संवर्धनासाठी उभे राहणारे हात असतील तेवढंच पक्षी संवर्धनात आणखी त्याचा हातभार लागेल. तर मग त्यांना निसर्ग भ्रमणावर घेऊन जायचं, त्यांना तिथे दिसणाऱ्या वेगवेगळे पक्षी असतील किंवा प्राणी, सरपटणारे प्राणी, काही कीटक, फुलपाखरं, यांना विविध प्रकारचे आम्ही त्यांना डिटेल्स माहिती आम्ही देतो. त्याच्यातून खूप विद्यार्थी घडले आणि ते पण आज आमच्यासोबत काम करतात आहे. तर ते आमचं फलित म्हणू आम्ही.
नक्की सर, तुम्ही जे पक्षी संदर्भातली जनजागृतीच्या माध्यमातून लोकांपर्यंत भरपूर महत्वाच्या गोष्टी पोहोचवत आहात, पण यासोबतच नागरिकांनी देखील असे पक्षी संरक्षणासाठी कोणते कोणते छोटे छोटे उपाय करायला हवेत जेणेकरून आपल्याला या पक्ष्यांना वाचवता येऊ शकतं, याविषयी काय सांगाल?
प्रत्येक नागरिक जर का छोट्या याच्यात जरी पकडलं तर उन्हाळ्याच्या टाइमला पाण्याची कमतरता असते ती. त्यानंतर आता जसे काही पक्ष्यांना मोठी झाडं लागतात, त्यांना ढोली लागतात, काही पक्ष्यांना आडोशाची जागा लागते जिथे ते त्यांचं घर कारण काही पक्षी चिमणी वगैरे सारखे घर इतर यांच्यासारखं बांधू शकत नाही झाडावर वगैरे. तर अशा पक्ष्यांसाठी आर्टिफिशियल घरे कशी लावता येतील ते आहे. त्यामध्ये अगदी सोपं पकडलं तर आपली इथं संक्रांत साजरी केली जाते तेव्हा खूप सारे मळके आपल्या इथे येतात. ते मळके जर का आपण अशा ठिकाणी ओळखवले की जिथे मांजर किंवा इतर यांच्यापासून हे होणार नाही, तर त्याला पण घुबड वगैरे सारखे, पोपटासारखे पक्षी अडॉप्ट करतात, कारण राहायला जागा नसते. तर अशातून पण त्यांना काय होतं की अधिवास जर का सुरक्षितता जर का मिळाली तर त्यांची संख्या आणखी वाढू शकते. पाणी आहेच, पाण्यासाठी पण तुम्ही करू शकता. त्यानंतर जर का कोणी पक्ष्यांना मारत असेल तर त्या संदर्भात आपण त्यांना रोखू शकता. खूप सारे पोपट पकडण्यासाठी किंवा जंगलातले पक्षी मारण्याचं प्रमाण पण दिसतं काही भागात. तर ते जर का दिसत असेल तर त्याला जर का विरोध केला तर कमीत कमी ते वाचतील. म्हणजे काही छोट्या छोट्या कृती आहेत ज्या जरी केल्या आपण तरी आपण आपल्या पक्ष्यांना वाचवू शकतो.
सर, आताच तुम्ही सांगितलं की पक्ष्यांना आपल्याला वाचता येऊ शकतं, जसं आता पोपट पकडणं आहे, सरपटणारे प्राणी आहेत, वाघाचे कातडे आहे, असे भरपूरसं निसर्गाकडून भेटणारे आपल्याला वस्तू आहेत की ज्याच्यामुळे आपला उदरनिर्वाह पण होऊ शकतो आणि लोकांमध्ये त्यांच्या तस्करी देखील आता मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला दिसतात. तर मग ह्या सगळ्या गोष्टींचा मानव वन्यजीव संघर्ष जो घडून येतो त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
मानव वन्यजीव संघर्ष हा वेगळा विषय आहे आणि जसं तस्करी वगैरे जो आहे हा वेगळा विषय आहे. आता खूप साऱ्या गोष्टी तस्करीमध्ये ज्या केल्या जातात त्या एक कोणातरी अंधश्रद्धेच्या नावावर पण खपवल्या जातात.
अच्छा.
म्हणजे वाघांच्या तस्करीबद्दल बोललो आपण तर वाघांची नखं, म्हणजे अशी अंधश्रद्धा आहे की वाघाची नखं जर का गळ्यात घातली तर त्याला खूप पैसा मिळतो, त्याचं आयुष्य बदलतं.
अच्छा.
मग आता माझा हा प्रश्न आहे की ज्या वाघाजवळ स्वतःची 20 नखं आहे त्याला जर का एका शिकारीसाठी 8-8, 10-10, 20-20 अटेम्प्ट करावे लागतात, तर मग ह्या अशा काही गोष्टी अंधश्रद्धेतून आलेल्या आहेत. तर त्या जर का आपण अंधश्रद्धेकडे दुर्लक्ष केलं, विज्ञाननिष्ठ आपण जर का चाललो तर तस्करीचं प्रमाण नक्कीच कमी होईल. आणि मी नागरिकांना पण हे आवाहन करेल की जर का तुमच्या असं काही लक्षात येत असेल तस्करीचं तर आपल्या नजीकच्या वनपरिक्षेत्र कार्यालयात किंवा तुम्ही नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये पण त्याबद्दल माहिती देऊ शकता, ज्याच्यामुळे तस्करी कमी होऊन आपलं वन्यजीवांचं संरक्षण होईल.
बरोबर. कमी होऊ शकतो. आणि वन्यजीव संघर्ष जो आहे तो कशा पद्धतीने आपल्याला कमी करता येऊ शकतो?
वन्यजीव संघर्ष हा आता खूप वाढत चाललेला आहे, कारण त्याला जबाबदार वन्य प्राणी नाही आहेत. संघर्ष होण्यामागचे सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की मानवाचा जंगलावर वाढणारा दबाव, मानवाचं जंगलात होणारं अतिक्रमण, अतिक्रमण म्हणजे जाणं येणे, या गोष्टीमुळे हे वाटतं. तर जसं साहजिक आहे की आपण आपल्या घरात जर का अनोळखी कुणी आलं तर आपण हल्ला करू किंवा त्याला टोकू तरी, त्याचप्रकारे ते प्राणी करतात कारण ते त्यांचं घर आहे.
बरोबर.
तर मानवाची जबाबदारी आहे की त्यांच्या अधिवासात त्यांना त्रास होणार नाही या पद्धतीने वागणे, त्यातून नक्कीच मानव वन्यजीव संघर्ष कमी होईल.
सर, आपण या मेळघाट प्रकल्पामध्ये भरपूर वर्षापासून काम करत आहात, तर निसर्गातला एखादा आपला अनुभव ज्याच्यातून तुम्हाला आनंद व्यक्त करता येऊ शकतो आणि असाही एखादा अनुभव की ज्याच्यामधून आपल्याला काहीतरी निसर्गाकडून शिकायला मिळालं, याविषयी काय सांगाल?
मेळघाटातल्या अनुभवाबद्दल बोललो तर मेळघाटला मी माझा गुरु मानतो, कारण मेळघाटने मला जंगल म्हणजे काय, त्याचं महत्त्व काय, या सगळ्या गोष्टी शिकवल्या. त्यामुळे अशी कोणती एक गोष्ट मी सांगू शकत नाही, कारण अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या मेळघाटच नाही, ज्या ज्या ठिकाणी मी काम केलं आहे किंवा जिथे जिथे मी गेलोय तिथल्या खूप साऱ्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
अच्छा.
त्यातली मेळघाटचं पकडलं तर लोकांची एक तक्रार असते की मेळघाटात वाघ दिसत नाही, पण त्याच्या मागचं कारण असं आहे की आपल्या इथचं उंच सकल भाग, वाघांची असलेली टेरिटरी, आणि फक्त जंगलात वाघच नसतो तर वाघांच्या व्यतिरिक्तही इतर प्राणी आहेत ज्यांचं खूप महत्त्व या निसर्गात आहे, म्हणजे आपल्या मानवी जीवनावरच त्यांचं खूप उपकार आहेत.
तर असे प्राणी पक्षी यांचं पण दर्शन त्यांनी घेऊन त्याच्याबद्दल माहिती घ्या.
सर, वन पर्यटन आणि त्यातून मिळणारा रोजगार याविषयी आपण काय सांगाल? कारण सध्या याचं फॅड खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येत आहे.
सुरुवातीला माणूस निसर्गाशी जवळीक साधून होता. आधुनिकीकरण झाला, आपण निसर्गापासून दूर गेलो. पण सध्या परत आपण ते आपण म्हणतो ना की जुनं ते सोनं, त्याच्यानुसार आता लोकांना पण कळायला लागलंय की जंगल का महत्वाचे आहे. खूप जण वाघ बघायला येतात, खूप जण जंगल बघायला येतात. मी अशा आयुष्यात खूप सारे लोक बघितले आहेत की ज्यांना वाघाच्या बघायला काही इंटरेस्ट नसतो, त्यांना तिथली जैवविविधता बघायची असते, जंगलाचा आनंद घ्यायचा असतो, तर याच्यासाठी पण येतात. तर आता वनपर्यटनातून एक रोजगाराच्या संधी आपण तिथल्या स्थानिकांना उपलब्ध होत असतात, ज्याच्यामध्ये गाईडमधून काम करणारे आहेत, जिप्सी चालवणारे आहेत, काही ठिकाणी काही स्थानिक लोक आहेत त्यांच्यासाठी हॉटेल्स चालवतात, होमस्टे असतील, तर याच्यातून आपल्या तिथल्या स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत असतात.
सर, आपल्या या कार्यक्रमाचा वेळ होतो आहे आणि आपल्या पर्यावरणाबद्दल बोलण्यासाठी भरपूर मोठा हा विषय आहे, तो इतक्या कमी वेळेत पूर्ण होणे शक्यच नाही. पण आता आपण आमच्या श्रोत्यांना प्राणी, जंगल, पर्यावरण, पक्षी या सर्वांच्या संदर्भात काय काळजी आपण घ्यायला हवी असं आपल्याला वाटतं आणि या संदर्भात काय आवाहन आमच्या सर्व श्रोत्यांना आपण कराल?
मी सर्वांना एकच निवेदन करेल की अगदी छोट्या छोट्या गोष्टी आपण करून पर्यावरणाच्या समतोल राखण्यासाठी आपण मदत करू शकतो. जिथे उपलब्ध जागा असेल तिथे मोठी झाडे लावा. काही जर का तस्करी किंवा काही अशी चोरटी जर का तुम्हाला वाहतूक आढळत असेल तर त्याबद्दल तुम्ही कळवा. जंगलावरचा जो दबाव आहे तो कमी करण्यासाठी आणि आपल्या वन संरक्षणासाठी जर का काम करता येईल त्या दृष्टीने आपण नक्की प्रयत्न करावे. त्या दृष्टीने आपला जंगल सुद्धा चांगलं राहील.
सर, खूप छान आपण आवाहन आमच्या श्रोत्यांना केला. तर मला एवढंच म्हणावं असं वाटेल, एक बहिणाबाईंची कविता मला आठवते. अरे खोप्यामधी खोपा, अरे खोप्यामधी खोपा, सुगरणीचा चांगला देखा, पिल्लांसाठी तिनं झोका झाडाले टांगला. पिल्लं निजलीत खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिल्लामधी जीव जीव झाडाले टांगला. सुगरीन सुगरीन अशी माझी रे चतुर, तिले जन्माचा सांगती मिये गण्या गंप्या आणि नर. खोपा इनला इनला जसं गिलक्याचा कोसा, पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा. तिची उल्लूशीच चोच, तिची उल्लूशी चोच, तेच दात तेच ओठ, तिले दिले रे देवाने दोन हात 10 बोट. हो श्रोते हो, आपल्याजवळ असं सर्व काही असूनही प्राणी पक्ष्यांप्रमाणेच निरामय प्रेम करणं, त्यांच्यासारखी कारागिरी न शिकता करू आपण शकतच नाही, हो ना? म्हणूनच या प्राण्या पक्ष्यांकडनं, निसर्गाकडून आपल्याला भरपूर काही शिकण्यासारखं आहे आणि हे शिकणं म्हणजे आपलं कर्तव्य आहे असं आपण मानून या प्राणी पक्ष्यांना कसं वाचवता येईल इतका छान असा संदेश सर आपण आमच्या श्रोत्यांना आणि आम्हाला दिलात, त्याबद्दल अमरावती आकाशवाणी परिवारातर्फे मी आपली खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
श्रोतेहो, आत्ताच आपण लोकजागर या कार्यक्रमात पर्यावरणातील जैवविविधता, प्राणी आणि पक्ष्यांचं महत्व या विषयावर पर्यावरणवादी अतुल तिखे यांच्याशी स्नेहल ठाकरे यांनी केलेली बातचीत ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य दिलं होतं स्नेहल ठाकरे यांनी, तांत्रिक सहाय्य नितीन तातीर यांचं होतं, तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते आशिष गावंडे.
लोकशिक्षण, लोकसंस्कृती आणि लोकसाहित्याचं स्फुल्लिंग चेतवणारा कार्यक्रम लोकजागर. लोकजागर.